राम पूजी सदा शिव, राम पूजी, राम पूजी आ आ आ राम पूजी सदा शिव, आ दोघे देव एक पाही, आ दोघे देव एक पाही. म्हणून भगवान शंकर जर सारखं भजन कोणाचं करत असतील तर भजन करी महादेव, राम पूजी सदा शिव, दोघे देव एक पाही, तया ऐक्य दुजे नाही. म्हणून या ठिकाणी वंदन करत असताना प्रभू श्रीरामचंद्रजीला सुद्धा असणार वंदन करू. श्रीराम जय राम जय जय राम. प्रभू श्रीरामचंद्रजीला सुद्धा असणार वंदन करू का? प्रभू श्रीरामचंद्रजीचं जर नाव घेतलं ना, तर नाव घेतल्याच्या नंतर राम म्हणता रामची होईजे आणि पदी बैसोनी पदवी घेईजे. म्हणजे देवाचं भगवंताचं नाव जर घेतलं ना, तर नाव घेतल्याच्या नंतर तो रामरूपच असणारा तो होऊन जातो. झाली कौशल्या रामरूप. जसं रामाचं चिंतन करत करत कौशल्या माता सुद्धा रामरूप झाली, तसं आपण सुद्धा प्रभू श्री रामचंद्रजीचं नाव घेतल्याच्या नंतर आपण सुद्धा रामरूपच असणारे होतो. याच्यानंतर वंदन जर कोणाला करायचं म्हटलं तर आता जवळ येणारी जर सांगायची म्हटलं जयंती, तर दत्तात्रय भगवंताची असणारी जयंती आहे. आणि आपला कार्यक्रम गीता जयंतीच्या असणाऱ्या बाबतीमधला असणारा हा कार्यक्रम आहे. म्हणजे आता येणारी जयंती म्हणजे गीता जयंती, आणि गीता जयंती झाल्याच्या नंतर पुन्हा दत्त जयंती. म्हणून दत्तात्रय भगवंताच्या चरणी सुद्धा आपण नतमस्तक हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. याच्यानंतर वंदन जर कोणाला करायचं असेल तर या ठिकाणी पंढरीश परमात्म्याला सुद्धा असणारं वंदन. का? त्याचं कारण एक आहे, विठ्ठल आमचे जीवन, आगम निगमाचे स्थान, विठ्ठल सिद्धीचे साधन, विठ्ठल ध्यान विसावा. विठ्ठल आमचा कोण आहे? विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले वीण चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे. म्हणून या ठिकाणी पंढरीश परमात्म्याच्या चरणी सुद्धा आपण नतमस्तक होऊ. याच्यानंतर वंदन जर कुणाला करायचं म्हटलं ना तर आपला जो असणारा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, एकतर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि माऊलीचं असणारं मंदिर या ठिकाणी असणारा आपला हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. या संपूर्ण सांप्रदायिक क्षेत्राच्या बाबतीमध्ये पायाचं काम जर कोण केलं असेल तर ज्ञानदेवे रचिला पाया आणि उभारिले देवालया. माऊलीला सुद्धा असणार आपण या ठिकाणी नतमस्तक हो आणि माऊलीकडून असणारा आपण कृपेचा असणारा आशीर्वाद घेऊ. याच्यानंतर वंदन जर कुणाला करायचं असेल तर जनार्दन एकनाथ आणि खांब दिधला भागवत. धन्य धन्य एकनाथा तुमचे पायी माझा माथा. याच्यानंतर जर वंदन कोणाला करायचं असेल तर भजन करा सावकाश आणि तुका झालासे कळस. म्हणून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या चरणी सुद्धा आपण नतमस्तक हो. याच्यानंतर जर आपण वंदन कुणाला करायचं असेल तर आपल्याला ज्यांनी मार्ग दाखवला अशा गुरूंच्या चरणी आपण नतमस्तक हो. या ठिकाणी संयोजक मंडळी असेल, संपूर्ण या ठिकाणी माऊली मंदिराचे असणारे संपूर्ण असणारे कार्यकारी मंडळी असतील आणि सगळ्यांनी हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यांच्यासुद्धा चरणी मी असताना नतमस्तक होतो.
श्री संताची माता चरणावरी, श्री संताची माता चरणावरी,
श्री संताची हे माथा चरणावरी, श्री संताची हे माथा चरणावरी,
श्री संताची माता चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उतारी, विश्रांती पावलो सांभाळा उतारी,
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उतरी,
सांभाळा उतारी
विश्रांती पावलो सांभाळा उतरी.
उदरी.
श्री संताची हे माथा चरणावरी आणि साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, आणि वाढले अंतरी प्रेम सुख. म्हणून या ठिकाणी संपूर्ण जनाच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी आपल्याला जी कथा श्रवण करायची आहे ती कथा पांडव प्रताप या ग्रंथामधली असणारी ही कथा आहे आणि सुरुवातीपासून असणारी या ठिकाणी आपल्याला श्रवण करायची आहे. आता पहा, आज प्रथम असणारा दिवस आहे आणि प्रथम असणारा दिवस असल्याच्या नंतर या ठिकाणी अनेक देवदेवतेला असणारा आपण या ठिकाणी वंदन केलेलं आहे आणि वंदन करून या ठिकाणी कथेला असणारा प्रारंभ करायचा आहे. या ग्रंथाच्या बाबतीमध्ये सुरुवातीला कथा अशी येते, शिष्याच्या बाबतीमध्ये गुरुवर किती प्रेम असावं याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी काही कथा आलेल्या आहेत. एक असणारे गुरु आहेत आणि त्या गुरुचं असणारं नाव आहे, वर्णन केलेलं आहे. गुरु जे आहेत त्या गुरुच्या बाबतीमध्ये त्यांना तीन असणारे शिष्य आहेत. गुरुच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर धौम्य नावाचे असणारे ऋषी आहेत आणि त्यांना असणारे तीन शिष्य आहेत. एकाचं नाव आहे अरुणी, दुसऱ्याचं नाव आहे उपमन्यू आणि तिसऱ्याचं असणारं नाव आहे ते म्हणजे वेद. असे धौम्य नावाच्या ऋषीचे असणारे तीन असणारे शिष्य आहेत आणि ते तीन असणारे जे शिष्य आहेत त्या तीन शिष्याची जी असणारी जे गुरुच्या बाबतीमध्ये जे भक्ती आहे का नाही याचं विशेष स्वरूपामध्ये या ठिकाणी सुरुवातीला चिंतन केलेलं आहे. एका अभंगामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सुद्धा वर्णन करतात. स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती,
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती,
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती.
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती.
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती,
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती.
हीच विष्णूची महापूजा, हीच विष्णूची महापूजा.
हीच विष्णूची महापूजा, हीच विष्णूची महापूजा.
स्वामी काज गुरु भक्ती, पितृवचन सेवापती, हीच विष्णूची महापूजा, अनुभव नाही दुजा. ज्याला भगवान विष्णूची असणारी पूजा करायची आहे का नाही, तर त्या पूजेकरता काही नियम सांगितलेले आहेत. भगवान विष्णूची पूजा करणं मंदिरामध्ये जाऊन, आणि एखादा माणूस मंदिरामध्ये न जाऊन जरी दुसरी कुणाची सेवा करत असेल तर त्याचं पुण्य महापूजेचं आणि इकडं सेवा केलेल्याचं पुण्य मात्र एकच आहे. नंबर 1 पहिला भाग सांगितला, स्वामी आपला कोणी मालक आहे का नाही, त्या मालकाची निष्ठेनं जर सेवा केली, सांगितलेलं काम जर व्यवस्थित ऐकलं तर नंबर 1ला भाग सांगितलेला आहे, स्वामीची सेवा केल्याच्या नंतर विष्णूची पूजा होते. नंबर 2, स्वामी काज गुरु भक्ती, गुरुची सेवा जर केली तर गुरुची सेवा केल्याच्या नंतर सुद्धा विष्णूचीच महापूजा होते. स्वामी काज गुरु भक्ती, पितृवचन सेवापती, बापानं सांगितलेलं काम मुलानं जर ऐकलं तर ती सुद्धा महाविष्णूचीच पूजा आहे. आणि एखाद्या महिलेनं पती परमेश्वराची सेवा केली तर ती सेवा केल्याच्या नंतर सुद्धा महाविष्णूचीच पूजा होते. हीच महाविष्णूची किंवा हीच विष्णूची महापूजा, अनुभव नाही दुजा. आता पहा, धौम्य नावाचे ऋषी आहेत आणि त्यांच्या 3 शिष्यांची भक्ती गुरुच्या बाबतीमध्ये किती आहे याची सुंदर असणारी कथा या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. या बाबतीमध्ये.